बघा, जर f हा d वर्गच्या व्यस्त चलनात, अर्थात f हा 1 छेद d वर्गच्या व्यस्त चलनात जेव्हा d बराबर 4 तेव्हा f बराबर 16, तर d बराबर 1.6 असताना f बराबर किती असा प्रश्न आहे. सोडवायचा कसा सर? मित्रांनो, प्रश्न आहे व्यस्त चलनावर आधारित, लक्ष द्या. आता व्यस्त चलनावरील सर्व उदाहरणं सोडवण्यासाठीचं एक सूत्र आहे. चलन व्यस्त असो किंवा सम, राशी दोन असतात. सूत्र x1 गुणिला y1 ही पहिली रास, x2 गुणिला y2 ही दुसरी रास. इथं f हा d वर्गच्या व्यस्त चलनात आहे. मग या गणिताला सोडवण्यासाठीचं सूत्र काय तयार होणार? तर f गुणिला 1 छेद d वर्ग ही पहिली रास, f गुणिला 1 छेद d वर्ग ही दुसरी रास. या प्रस्तुत सूत्राच्या साह्यानं हे गणित सोडवा, लक्ष द्या. सूत्र f गुणिला 1 छेद d वर्ग बराबर दुसरी रास f गुणिला 1 छेद d वर्ग. याच्यामधला x1 हा, y1 हा, x2 हा आणि अर्थात y2 हा. सूत्रामध्ये ह्या किमती टाका. F बराबर 16, f म्हणजेच हा x1, okay, याला गुणिला 1 छेद पहिल्या राशीतील y1 अर्थात d 4 आहे. इथं सूत्र सांगते 4चा वर्ग करा, f गुणिला हे f असेच का लिहायचे तर f ची किंमत आपल्याला काढायची म्हणून हे f असेच 1 छेद, आता हा दुसऱ्या राशीतील d आहे 1.6, सूत्र सांगते त्याप्रमाणे 1.6चा वर्ग. ओके, आता 16 गुणिला 1 छेद 4चा वर्ग 16 बराबर हा दुसऱ्या राशीतील f गुणिला 1 छेदस्थानी 1.6चा वर्ग. येत जरी नसला तरी हे 16 आहेत असं समजा, 16चा वर्ग 256. आता 2 स्थळं सोडून दशांश चिन्ह द्या. इथं दशांश चिन्हानंतर एक स्थळ आहे, या दशांश चिन्हयुक्त संख्येचा वर्ग करायचा म्हणून दशांश चिन्हानंतर एक स्थळ, इथं 2 स्थळं सोडून दशांश चिन्ह द्या. 1.6चा वर्ग म्हणजे 2.56. ओके, इथं 16ला 16 कटले, इकडं काही राहिलं नाही. आता f गुणिला 1 छेद 2.56, हे f या 1 सोबत गुणिला आहेत. एक f म्हणजेच f छेदस्थानी 2.
56. याला आपण f बराबर 2.56 असं सुद्धा मांडू शकतो. म्हणून दुसऱ्या राशीतील f किती? 2.56. हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे.